की परभाषेत ही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा परी.
तर मला सांगा, मराठी भाषा ही जगली कशी पाहिजे? आपली मराठी माणूस जगू शकतो का, किंवा बाहेरची लोक येऊन त्याच्यावर असं वेगळं एक छाप पाडतात की मराठी खाली दबवली जाते, असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच. म्हणजे त्याचं मूळ कारण म्हणजे इथला ज्याची मातृभाषा मराठी आहे तो मराठीत बोलायला लाजतो.
राईट.
काही काही गोष्टी मराठीत समजत नाही की म्हणजे व्याकरण तर खूप मोठी लांबची गोष्ट आहे, पण काही गोष्टी म्हटलं की हे मराठीतलं आहे का? आणि हा मराठीत असं, पण मराठीसारखी समृद्ध भाषा कोण नाही की अमृताचीही पैज जिंकेल माय मराठी. ज्ञानेश्वर माऊलींनी तुलना अमृताची केली मराठीशी केलेली आहे. की कुसुमाग्रजांची एक छान कवितेतले एक छंद आहे की परभाषेत ही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा परी. परभाषेत ही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा परी. अरे माय मराठी मरते येथे, परकीचे पद चेपू नका.
अरे सही, मस्त, खूप छान. तुम्हाला काय वाटतं मराठीबद्दल?